लॉईड्स इन्फिनिट फाउंडेशनचा भाग असलेल्या लॉईड स्पोर्ट्स अकादमीच्या खेळाडूंनी नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवले आहे. रामनगर, गोंदिया येथे झालेल्या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत एलएसए संघाने अंतिम फेरीत 2-0 अशा फरकाने विजय मिळवत चॅम्पियनशिप ट्रॉफी पटकावले. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला होता. दरम्यान, पुणे येथे 2 ते 5 सप्टेंबर दरम्यान झालेल्या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये गडचिरोलीच्या सुश्री मोनिका मडावी यांनी 20 वर्षांखालील महिलांच्या उंच उडी स्पर्धेत 1.40 मीटर उडी मारत रौप्य पदक जिंकले. या स्पर्धेत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील 2100हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या यशामुळे सुश्री मोनिका मडावी या 18 ते 20 सप्टेंबर दरम्यान मध्य प्रदेशात होणाऱ्या पश्चिम विभागीय ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी पात्र ठरल्या आहेत. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि गोवा या राज्यातील अव्वल खेळाडू या विभागीय स्पर्धेत सहभागी होणार आहे. एलएसए प्रवक्त्याने सांगितले की गडचिरोलीसारख्या ग्रामीण व आदिवासी भागातील क्रीडा प्रतिभेला संधी देणे, त्यांना राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर घवघवीत यश मिळवून देणे हेच आमचे ध्येय आहे.